आज दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी आम्ही ग्रामपंचायत महाताळा, तालुका हदगाव येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनलजी करनवाल मॅडम यांच्या आदेशान्वये आणि आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी महाताळा हे गाव प्लास्टिक मुक्तीसाठी दत्तक घेतलेलं असून, त्या अनुषंगानं पंचायत समिती स्तरावरील आमचे समूह समन्वयक सचिनजी धुरे साहेब व तसेच सरपंच ग्रामपंचायत कार्यालय महाताळाचे नितीनजी कुलदीपकर आणि गावातील पूर्ण प्रतिष्ठित नागरिक, शाळेतील मुख्याध्यापका, शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्ती, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या वतीने आम्ही आज प्रभात फेरी काढली आणि गावातील केर कचरा, प्लास्टिक, ओला कचरा, सुका कचरा याबाबत गावात जनजागृती केली आणि पूर्ण गावातून प्रभात फेरी काढून कचरा जमा करून आम्ही या ठिकाणी आणून त्याची विल्हेवाट लावणार आहोत. आणि आजच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आम्ही दर गुरुवारी मौजे ग्रामपंचायत महाताळा येथे गावात जनजागृती करून, स्वच्छता गावाची करून असा आमचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि दर गुरुवारी आम्ही हा स्वच्छतेचा कार्यक्रम राबवणार आहोत.